तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज चालू असलेल्या भव्य दिव्य अशा पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये गट क्रमांक एक ते पासष्टमध्ये नक्की कोणकोणते टॉपचे नंदी सेमीसाठी पात्र झाले आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व या मैदानाचे अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, गट क्रमांक तीनमध्ये आपल्याला गट क्रमांक तीनमध्ये रामा शेठ आणि हरण्याची गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक पाचमध्ये संतोष शेठ तोडकर यांचा साई आणि अमित शेठ यांचा चिमण्या सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक अकरामध्ये व्ही आय पी राणा आणि ल- नाणेगावकरांचा लक्षा सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक एकोणीसमध्ये मित्रांनो सुंदर अशी गाडी श्रीनाथ केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी स- इंगोलीकरांचा सर्जा आणि शंभू सेमीसाठी पात्र झाले आहे. गट क्रमांक एकवीसमध्ये पक्षादादा आणि रोमन सेमीसाठी पात्र झाले आहे. गट क्रमांक बावीसमध्ये सुंदर बॉस आणि वजीर घरचा साज मित्रांनो सेमीसाठी पात्र झाले आहे. गट क्रमांक चोवीसमध्ये आपल्या सर्वांचे लाडके राहुल पाटील यांचा मथुर एक हजार एक आणि साखरवाडीकरांचा बावऱ्या सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक बावन्नमध्ये अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि सर्जा आणि हरण्या सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक त्रेपन्नमध्ये चित्र्या आणि वादलची गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक अठ्ठावन्नमध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर आणि अजय शेटे यांचा घरचा साथ तेजा आणि चिक्या सेमीसाठी पात्र झाले आहे. गट क्रमांक एकसष्टमध्ये द्वारलीचा हरण्या आणि ओम सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक त्रेसष्टमध्ये आदतचा साज सचिन आणि लक्षा सेमीसाठी पात्र झाले आहे. गट क्रमांक पासष्टमध्ये शाकीरभाई यांचा राजा आणि सम्राट घरचा साज सेमीसाठी पात्र झाले आहे. गट क्रमांक पंचावन्नमध्ये मित्रांनो राहुलभाई यांचा सर्जा एक हजार एक आणि बलमा सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, माहिती आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.